गाड़ी आई, गाड़ी आई, छुक छुक छुक.
सीटी देखो कैसे बजी कुक कुक कुक.
गाड़ी में बैठो सब चढ़ चढ़ चढ़.
सामान भी ऊपर रखो फट फट फट.
टिकट के पैसे निकालो छन छन छन. खिड़की से देखो मत.
खिड़की से देखो मत.
आजच्या आधीची पिढी असेच रेल्वेचे स्वप्न पाहत स्वर्गवासी झाली आणि आताची पिढीही वृद्धत्वाकडे झुकत चालली असून भविष्यातील येणाऱ्या पिढीसाठी आजची पिढी आंदोलन करीत आहे. या निमित्ताने सकाळी 12 वाजता स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मोर्चा घोषणाबाजी करत तहसील कार्यालय रेल्वे लोक आंदोलन समितीच्या उपोषण मंडपात आले.
खामगाव जालना रेल्वे मार्ग, खामगाव जालना रेल्वे मार्ग. बघता काय, बघता काय? आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासाकरिता.
यावेळी विविध राजकीय पक्ष संघटनाचे पदाधिकारी व समाजसेवकांनी रेल्वे लोक आंदोलन समितीच्या उपोषणास जाहीर पाठिंबा देत राज्य सरकारला आपला हिस्सा देण्याचे आवाहन केले. जर राज्य सरकारने रेल्वे मार्गासाठी आपला राज्य हिस्सा नाही दिला तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
तर रेल्वे समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज 25वा दिवस आहे आणि तरीही या आंदोलनाला पाहिजे तसं यश मिळावं यासाठी सर्व पक्षीय आज आम्ही रॅली काढून सर्व पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि फक्त पक्षीयच नाही तर हा प्रश्न सर्वांसाठी आहे आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, म्हणून सर्वांनी यासाठी आपला पाठिंबा द्यावा आणि एक मोठं आंदोलन उभारण्यात यावं चिखलीमध्ये, जेणेकरून सरकार दरबारी आपल्याला याची मागणी करता येईल आणि सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा आम्ही याच्यापेक्षाही मोठे आंदोलन करून रस्त्यावर उतरू आणि आमचा हा हक्काचा रेल्वे मार्ग आम्ही मिळवून देऊ.
सध्या आम्ही कॅबिनेटमध्ये प्रस्ताव, सध्या कॅबिनेट नोट बनलेली आहे आणि आम्हाला अपेक्षित आहे की येणाऱ्या एक दोन कॅबिनेटमध्ये या रेल्वे मार्गाला राज्य शासनाचा जो 50% हिस्सा, म्हणजे जे आमचं पहिले मागणी आहे ती पूर्ण होईल. आणि आम्हाला विश्वास आहे की या एक दोन कॅबिनेटमध्ये हा रेल्वे मार्गाचा राज्य शासनाचा 50% हिस्सा मंजूर होऊन हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे तातडीने फॉरवर्ड केला जाईल, ही आमची पहिली मागणी आहे. आणि आम्ही या येत्या 13 तारखेला एक महिना पूर्ण होत आहे की आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही याला तातडीने याची कारवाई पूर्ण करू आणि या राज्य शासनाचा 50% हिस्सा सुद्धा देऊ आणि तातडीने कामकाज सुद्धा सुरू होईल या मार्गाचं. तर आम्ही जर हे आंदोलन 13 तारखेपर्यंत आम्हाला जर याच्यावर न्याय मिळाला नाही तर आम्ही यामध्ये आंदोलन तीव्र करणार आहोत आणि वेळ उपोषण पडलं, आमरण उपोषण आहे, त्यानंतर आत्मदहन आहे आणि पूर्ण रास्ता रोको आहे आणि जिल्हा बंद आहे, हे सुद्धा या पद्धतीने आंदोलन तीव्र होणार आहे. आणि आम्ही खात्री देतो की आज ज्या पद्धतीने सर्व समाजातील सर्व तळागाळातील सर्व राजकीय पक्ष आणि सर्व नेते आज इथे आलेत आणि या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यामुळे हा आमची मागणी नसून ही पूर्ण जनतेची आणि जिल्ह्याची मागणी आहे. हा जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे राज्य शासनाने तातडीने दखल घेतली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तर गेल्या म्हणजे या रेल्वे मार्गाची मागणी ही 114 वर्षापासून हे काम अर्धवट पडलेलं आहे आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये आज पहिल्यांदा ही एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे या 75 वर्षात की खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी शेकड्याच्या संख्येमध्ये लोक रस्त्यावर उतरणे ही अतिशय असाधारण गोष्ट आहे, मामूली गोष्ट नाही आहे की 100च्या पेक्षा जास्त लोक या मागणीच्यासाठी रस्त्यावर आलेत. हा एक इतिहास आज झालेला आहे. संख्या महत्त्वाची नाही आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांचे पदाधिकारी आज या ठिकाणी आलेत. समाजाचं पूर्ण प्रतिबिंब आज या मोर्चाच्या निमित्तानं उमटलेलं आहे. ही एक मोठी उपलब्धी म्हणू याला की जनतेचा आक्रोश म्हणावा हे कळत नाही, मात्र या जनतेच्या आक्रोशाची दखल राज्य सरकार लवकरात लवकर घेईल. एक उर्दूचा शेर या ठिकाणी मला प्रासंगिक वाटतो की दिल में न हो जुर्रत तो मोहब्बत नहीं मिलती, दिल में न हो जुर्रत तो मोहब्बत नहीं मिलती, खैरात में इतनी बड़ी दौलत नहीं मिलती, खैरात में इतनी बड़ी दौलत नहीं मिलती. याचप्रमाणे ही रेल्वे मार्गाची जी ही लाईन, हा जो रेल्वे मार्ग आहे हा विकासासाठी आपल्याला एक आपली भाग्यरेखा ठरणार आहे. त्यासाठी थोडाफार संघर्ष करायची वेळ जरी आली तरी तो आम्ही आनंदाने करू. आणि रेल्वे लोक आंदोलन समितीची स्वाभाविक अपेक्षा ही आहे की राज्य शासन या मागणी, या सर्व वातावरणाचा अंदाज घेऊन लोकांचा जास्त प्रक्षोभ न वाढवण्याची एक खबरदारी म्हणून लवकरात लवकर या येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा प्रस्ताव मंजूर करेल. अन्यथा चिखली बंद असो किंवा रास्ता रोको आंदोलन असो किंवा आमरण उपोषणाचं पाऊल उचलण्याची नाईलाजानं वेळ आमच्यावर येऊ शकते, ती येऊ नये ही सर्व जनतेच्या.
VQ न्यूजसाठी शेख मुख्तार यांच्यासह अस्लम हिरेवाले, चिखली.